नमस्कार, माझं नाव प्रमोद रानडे. आपला इन्व्हेस्टमेंट सफारीचा जर्नी गेले काही दिवस चालू आहे आणि आज पण आपल्याकडे गेस्ट आले आहेत, मिस्टर प्रमोद पावगी. आणि त्यांनी मला काही दिवसांपूर्वी प्रश्न विचारला होता की ह्याच्यासाठी स्टार्टिंग कसं करायचं. तर मी त्यांना सांगितलं होतं की आपल्याला एक सीड डेफिनेटली प्लांट करायला लागेल सेव्हिंगचं. म्हणजे तुमची पहिला जॉब लागला तुम्हाला की तुम्ही एक 20% त्यातलं सेव्हिंग करून ते सीड तुम्ही प्लांट करायला पाहिजे इन्व्हेस्टमेंटमध्ये, stock market मध्ये. आणि चांगले शेअर्स घ्या, चांगले म्हणजे ज्या शेअर्सला कॅपिटल म्हणजे शेअर कॅरेक्टर आहे असं शेअर्स घ्या चांगल्या चांगल्या कंपन्यांचे, ज्याला ब्लूचिप म्हणतात. आणि त्याच्यानंतरही त्याला पाणी द्यायला लागतं, म्हणजे नवीन इन्व्हेस्टमेंट करायला लागते. शेअर खाली गेला तर ते परत घ्यायला लागतो, ॲव्हरेज करायला लागतो, कारण चांगला शेअर आहे तो. आणि असं त्याला फर्टिलायझर टाकायला लागतं, पाऊस तर म्हणजे पाणी तर टाकायलाच लागतं. आणि त्याच्यानंतर त्याची फळं जी असतात ती उत्तम गोड आणि तुम्हाला अगदी डिलाईट करणारे असतात. तर त्याबद्दल आपण आता प्रमोद पावगी यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार, मी प्रमोद पावगी. मी सेवानिवृत्त बँक कर्मचारी आहे. रिटायरमेंटनंतर मी असा विचार केला की आत्ता रिटायरमेंटचे जे पैसे आहेत त्याची कुठे गुंतवणूक करायची. आणखीन आम्हाला बँकेत असताना दोन सोर्स माहिती होते. एक म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट, नंतर NSC किंवा UTI mutual fund.
हो, बरोबर.
तर ह्याच्यामधनं तर जे काही रिटर्न येत होते ते फारसे वाढीव किंवा मनाला समाधानकारक नव्हते. आणि आलेला पैसा जर आपण तसाच ठेवला तर त्याचा कदाचित म्हणजे उपयोग होणार नाही किंवा त्यापासनं पैशापासनं पैसा निर्माण करायचा कसा हे कोडं होतं.
हो, बरोबर.
माझा प्रश्न असा की ह्याच्यापुढे कुठल्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट करावी?
बेसिकली आपलं काय असतं की base line is fix deposit return, की ज्याच्यामध्ये सेफ्टी 100% आहे आणि पब्लिक सेक्टर बँकेचं बोलतो आहे मी, आणि 5 लाखापर्यंत इन्शुरन्स आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला 7.5 किंवा सध्याच्या रेटने 7.5% रिटर्न मिळते किंवा सिनियर सिटीजनला मे बी 8% रिटर्न मिळते. तर ह्याच्यावरती तुम्हाला रिटर्न मिळालं पाहिजे, हे आपलं टार्गेट पाहिजे. कारण बेस लाईनिंग टिपिकली आपण फिक्स डिपॉझिट, कारण ज्याला लिक्विडिटी पण आहे आणि सेफ्टी पण आहे असं, तर त्याच्यावरती रिटर्न मिळणारा कुठला शेअर आहे किंवा कुठलं मार्केट किंवा कुठली अदर आउटसाईड इन्व्हेस्टमेंट आहे का. तर त्यापैकी बरेचसे लोक सजेस्ट करतात की बाबा गोल्ड आहे आणि गोल्ड आहे आणि त्याच्यानंतर तुमचे म्युच्युअल फंड्स आहेत, तर म्युच्युअल फंडातही तुम्ही टाकू शकता. पण मार्केट सायकल कुठली आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे की मार्केट आत्ता खाली आहे का वरती आहे, कारण म्युच्युअल फंडाची NAV पण मार्केट खाली असलं की खाली येते. बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलं की आमच्या म्युच्युअल फंडमध्ये आम्ही लॉसमध्ये गेलो, तर लॉसमध्ये गेले म्हणजे आत्ता व्हर्च्युअल लॉस आहे, तुम्ही थांबायला पाहिजे. कारण तुम्ही रॉंग टाईमला जर इन्व्हेस्ट केलं की जेव्हा मार्केट वरती आहे तेव्हा म्युच्युअल फंडसुद्धा तुम्हाला व्हर्च्युअल 2 वर्षानंतर लॉस दाखवू शकतात, कारण तुम्ही पीकला इन्व्हेस्ट केले आणि त्याच्यानंतर ते 10% पडलं तर 10% ते लॉस तुम्हाला दाखवतात, पण तो व्हर्च्युअल लॉस असतो. If you wait for another 3 years definitely तुम्हाला म्युच्युअल फंडसुद्धा उत्तम परतावा देऊ शकतो.
तर तुम्ही न घाबरता ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली पाहिजे. तो घाबरला तो संपला. आणि तुम्हाला जर इन्फ्लेशन जर बीट करायचं असेल तर घाबरून चालायचं नाही. तुम्हाला रिस्क कॅपिटल हे तुम्हाला काही ॲलोकेट करायलाच पाहिजे. आता तुमच्या समजा एजला तुमचं 65 वय किंवा 70 वय आहे, तर 30% तुम्ही रक्कम शेअर मार्केटमध्ये किंवा तत्सम तुमच्या ॲडवायझरला विचारून तुम्ही गुंतवा आणि त्याच्यावर रिस्क आहे पण रिटर्न पण उत्तम आहे. आणि उत्तम म्हणजे typically it should be around 12, 15, 13, it can be 20% also. पण ते nobody can tell you. I am also still learning की how to invest in 20% return. पण बेस्ट रूल असं आहे की मार्केट जेव्हा खूप पडतं तेव्हा न भीता तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहिलं, ओके, दर महिन्याला किंवा दर 10 दिवसाला, तर तुम्हाला ते 20% रिटर्नपर्यंत पण तुम्ही जाऊ शकता. पण तुम्ही तुमच्या मेंटरला किंवा ॲडवायझरला विचारा आणि तुम्ही तुमच्या NSC किंवा इतर गोष्टींपेक्षा नक्कीच जास्त तुम्ही परतावा मिळू शकता आणि will be delighted to see the return. म्हणजे तुम्हाला अंदाज नाही इथपर्यंत तुम्हाला रिटर्न मिळू शकतं.
आपल्या मते शेअरमध्ये साधारण किती पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळू शकतं असं एक आपल्याला सांगता येईल का?
ऑन अन ॲव्हरेज 12 ते 15% मी लोकांना, म्हणजे जे मेंटर्स आहेत प्रॉपर, जे लोक सल्ला देतात त्यांना, काही लोक सांगतात 50% पण मिळतं, पण त्याला काय अर्थ नाही. That is out of the box situation. बऱ्याच लोकांना ते मिळू शकतं, पण असं you cannot assume की 50% रिटर्न मिळतं आहे म्हणून. आता 15% अश्युम करायचं इयर ऑन इयर आणि कधी तुम्हाला 10% मिळेल, पण एफडीपेक्षा नक्कीच जास्त मिळेल. हे मी गेल्या 46 वर्ष एक्सपिरियन्सवरनं शिकलो आणि तेच मी लोकांना सांगायचा प्रयत्न करतो आहे की तुम्ही तुमच्या ककूनमधून बाहेर या आणि म्युच्युअल फंडामध्ये जरी 1000 रुपये, 5000 रुपये जे काय तुम्हाला जमेल दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट सुरू करा आणि विचारा मेंटरला की आत्ता मार्केट कसं आहे बाबा, घेण्यासारखं आहे का? तर तुम्हाला मेंटर सांगेल की हो, आता सुरू करायला हरकत नाही, किंवा आता तुम्ही डबल अप करा, आता मार्केट अजून पडलं आहे, आता डबल घाला पैसे त्याच SIPमध्ये. असं करून तुम्हाला एक हँड होल्डिंग पर्सन लागतो, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच ना मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर त्यांना तुम्ही सल्लागार विचारा.
सल्ला पाहिजे.
आणि तुमच्या मित्रासुद्धा करतात हो, आपण बोलत नाही. आपण ही गोष्ट फार लपवून ठेवतो. काय लपवून ठेवायची आवश्यकता नाही. प्रत्येकाकडे एक्स पैसे असतात, कोणाकडे वाय असतात, पण तुम्ही बोलला तर तुम्हाला लोक ॲडवाईस देतात. तो बोललाच नाही तर मग कोणीच ह्या विषयावर बोलत नाही. तर तुम्ही मॅक्सिमम तुमचं सर्कल वाढवायला पाहिजे इन्व्हेस्टमेंटचं तुमच्या मित्रांमध्ये, कारण मित्र तुम्हाला <clears throat> सल्ला देतील तो योग्य देतील की नाही नाही मी एवढे वेळ बुडलो बाबा, पण मी मिस्टेकमधून शिकलो आणि आता मी ते जे नफा म्हणजे माझा जो तोटा झाला होता त्याच्यावर आता मी मात केलेली आहे, मला आता नफा आहे. की 10 वर्षात त्यांनी काय काय मिस्टेक केला तोही तुम्हाला सांगेल, त्याच्यावरनं पण तुम्ही लर्न करू शकता.
बरोबर. आणखीन एक विचार होता की मार्केटमध्ये असे बऱ्याच वेळा सांगतात मार्केट बुल आहे किंवा मार्केट बेअर आहे, तर अशा वेळेला माणसाचा स्वभाव असतो की तो पॅनिक होऊन जातो, तर त्यांनी पॅनिक व्हावं का स्थिर राहावं किंवा काय सल्ला राहील?
नाही नाही, त्यांनी स्थिर स्थिर राहावं, पेशन्स ठेवावा आणि मार्केट जेव्हा बुल रन आहे, सुपर बुल रन आहे, तेव्हा मी तर म्हणतो त्यांनी विकायला सुरुवात करायला पाहिजे.
अच्छा,
पण don't no count things which are not in your bank account.
पण
Bank अकाउंटमध्ये, हां, नाही, बँक अकाउंट जो मध्ये पैसा असतो तो तुमचा असतो.
याला कुठे थांबावं असं आपल्याला सल्ला राहील?
जो DPमध्ये असतो शेअर्स की ते that belongs to market असं लोक म्हणतात. जर तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसा असेल तर तुमचा, DP तुमचा नाही, DP मार्केटचा, तो कुठेही जाऊ शकतो, खाली जाऊ शकतो, वरही जाऊ शकतो.
अच्छा.
आणि तुमच्या लकवर पण अवलंबून आहे. माझ्या मते तुमचं लक पण 5 ते 8% ह्याच्यामध्ये काउंट करतं, तुम्ही कुठले शेअर घेता आणि कधी विकता आणि किती विकता ह्याच्यामध्ये. त्यामुळे लकी माणसाला तर म्हणजे जो पैशाकडनं लकी आहे त्या माणसाला मार्केटमध्ये याला काहीच इश्यू नाही आहे. ऑफकोर्स तुम्ही असेट अलोकेशन आणि मेंटरची मदत घेऊनच हे सगळं करायला पाहिजे. आणि तुम्ही पॅनिक तर अजिबात होता कामा नाही. तुम्ही तुमच्या पैशाकडे बघितलं पाहिजे, तो वाढला की विकून बँकेत आला पाहिजे पैसा तो.
अच्छा, म्हणजे खात्यात तो जमा झाल्यावर तो तुमचा असं आपल्याला म्हणायचं.
हां, खात्यात जमा झालेला तुमचा पैसा. हां, बाकी मग तुमचा, हां, बाकी मार्केट किती काय जायना, उद्या पडलं तर तुमचा पैसा तो झटकन 20% कमी होतो. जे आत्ता आपण बघतो जे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे मार्केट इतकं पडलं आहे की 30-30, 35-35% वाईप आउट झालं आहे तुमचा DPची व्हॅल्यू.
बरोबर. मार्केट. हो हो.
मग तेव्हा तुम्ही दुःख करण्यात काय अर्थ आहे ना? जेव्हा वरती होतं तेव्हा तुम्ही विकायला पाहिजे होतं. सो
अजून एक विचारायचं होतं, अफवेवरती मार्केट हलतं असं म्हटलं जातं, ते तथ्य आहे का?
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे, नक्कीच आहे.
अच्छा.
कारण मार्केट पहिल्यांदा म्हणतं विका आणि त्याच्यानंतर म्हणतं की ही काय अफवा खरीच आहे का खोटं आहे, पहिल्यांदा विका असं म्हणतं मार्केट.
हो.
आणि market is very touchy about it.
अच्छा.
Market works on sentiments than fundamental. उद्या एखादी ब्लूचिप कंपनीच्या प्लांटमध्ये जर आग लागली असा मेसेज आला तर धडाधड त्याचे शेअर्स पडणार. पुढच्या मे बी 5 मिनिटामध्ये तो रिकवर पण होईल. पण sentiment is always to sell and make money. म्हणजे this also tells you की मनी is important, मग cash is important than the
अच्छा. बरोबर.
stock line in the market.
हो, बरोबर आहे.
या भाव भगवान छे, हे एक लक्षात ठेवायचं.
अच्छा. बरोबर.
मग दोन्हीकडे खाली आणि वरती सुद्धा. वरती असेल तर विकायचा आणि खाली असेल तर तो घ्यायचा.
अच्छा, म्हणजे हे हां.
आणि खाली आणि वरती ही डेफिनेशन तुम्हाला एक्सपिरियन्स शिकवते.
घ्यायचं असं. ते अनुभवच. हां.
Experience teaches you many things which are not taught in any degree college or MBA college or any PhD course.
बरोबर.
Experience is supreme in taking decisions in the market.
अच्छा, हां. अनुभव हा आवश्यकच आहे.
प्रश्नच नाही, प्रश्न नाही. म्हणून तुम्हाला मेंटर पाहिजे, ॲडवायझर पाहिजे.
त्याला जोडीला मेंटर पण पाहिजेत.
हो, ॲडवायझर पाहिजे, मेंटर पाहिजे.
ही चांगली उपयुक्त माहिती मिळाली, त्याबद्दल आभार.
हो, thank you, thank you so much, thank you, thank you so much.
नमस्कार.
तर हा चॅनल तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. Thank you.